नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 20 मे 2025. पुन्हा महाराष्ट्रात हळदीच्या दरात काही प्रमाणात आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 597 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,300 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. हळदीला आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,801 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 10,801. तर पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,850 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,350 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 345 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,075 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे हळदीला 7451 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला सांगलीला 12,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,200 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1350 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 1604 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,287 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,575 रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे 241 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजार भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.